आपल्या अभिनयाने दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांनी नेहमीच प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरायची. त्यांचा लेक shubhankar ekbote सुद्धा उत्तम अभिनेता आहे. तो सध्या runaway brides या नाटकामध्ये काम करतोय. या नाटकातील त्याच्या भूमिकेसाठी त्याला चक्क बॉलिवूडचा अभिनेता आमिर खानकडनं शाबासकी मिळाली. आमिरच्या भेटीचा प्रसंग त्याने सोशल मीडियावरनं सांगितला. आपल्या पोस्टमध्ये त्याने म्हटलं, काबिल बनो काबिल, कामयाबी झक मार के पीछे आएगी. माझा आनंद आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीयेत. माझा जन्म 1994चा आणि मला माझ्या आईबाबांनी अगदी लहानपणापासून मोठ्या पडद्यावर थिएटरमध्ये जाऊन बरेच हिंदी आणि मराठी चित्रपट दाखवले. कदाचित आज मी या क्षेत्रामध्ये असण्यामागे काही महत्त्वाच्या कारणांपैकी तेच एक कारण असावं. लहानपणीच्या काही आठवणी एकदम स्ट्रॉंग इमेज बनून आपल्या मनात कायम घर करून राहतात. 75 mmच्या मोठ्या पडद्यावर अगदी पहिला चित्रपट जो मला दाखवला गेला तो होता रंगीला. रंगीलामधला मुन्ना ते लालसिंग चड्डामधला लालसिंग हा संपूर्ण प्रवास बघत मी लहानाचा मोठा झालो. या प्रवासामध्ये प्रत्येक टप्प्यावर मिस्टर परफेक्शनिस्टने त्याच्या प्रत्येक भूमिकेतल्या रंगीबिरंगी छटांनी माझ्या मनाला भुरळ घातली. मला त्याच्या कामाच्या प्रेमात पडायला लावलं. खरं सांगतो, जेव्हा त्यांना मी त्यांच्या सीटवर जाऊन बसताना बघितलं तेव्हा काही क्षण काही सुधारलं नाही. मनात एकाच वेळी त्याने साकारलेली प्रत्येक आयकॉनिक भूमिका दिसायला लागली आणि त्यांची खास गाजलेली वाक्य घुमायला लागली. स्वतःला एकवटून सांगितलं की आपल्याला फक्त आपलं काम मनापासून जीव ओतून करत राहायचंय, मग समोर कोणीही असो. कदाचित हेच त्याने स्वतःला सांगितलं म्हणून आज तो मिस्टर परफेक्शनिस्ट आहे. ज्या माणसाला आजपर्यंत आपण मोठ्या पडद्यावर बघितलं तो स्वतः प्रेक्षकांमध्ये बसून शांतपणे माझं काम बघतोय, आमचं नाटक एन्जॉय करतोय आणि नाटक संपल्यावर आमच्या संपूर्ण टीमचं कौतुक करतोय. प्रत्येकाला जातीने आवर्जून त्याच्या तिच्या कामाची दाद देतोय. हे बघून इतकंच जाणवलं की यशाने कितीही मोठी उंची गाठली तरी तुमची मुळं जर मजबूत असतील तर प्रत्येक जण परफेक्शनिस्ट होऊ शकतो. प्रेक्षकांनो, तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. 2025ची सुरुवात हाऊसफुल शोने झालेली आहे. याचं क्रेडिट आमच्या रनअवे ब्राईड्सच्या संपूर्ण टीमचं आहे. माझ्यावर विश्वास ठेवून इतकी मोठी संधी दिल्याबद्दल संपूर्ण टीमचे मनापासून आभार. या शब्दात शुभंकरनं आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान शुभंकर हा सन मराठीवरील कन्यादान या मालिकेमुळे घराघरात पोहोचला. शुभंकरचं runaway brides हे नाटक तुम्ही पाहिलं का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.